इथे बघू शकता पापड असा तेलात घातला की लगेच मस्त असा दुप्पट फुलल्यासारखा छान असा फुलून तयार होतो. आणि शिवाय ना याला बनवायची पद्धत अतिशय वेगळी आहे. बघू शकता बटाट्याचा यामध्ये जो किस घातलेला आहे यामध्ये छान असा दिसून येतो आहे, पण यामध्ये बटाट्याचा किस आपण जो घालणार आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण यामध्ये घालणार आहोत.
मस्त असे कुरकुरीत असे बनवून तयार होतात.
आणि साबुदाणा जो आहे तो अजिबातही शिजवणार नाहीये. शिवाय बघा किती मस्त असा कुरकुरीत असा हा पापड जो आहे ना बनवून तयार होतो. तर चला याची पटकन आता आपण रेसिपी आता सुरुवात करूया. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे आता ना मी 1 कप एवढा असा सपाट असा करून घेतलेला आहे साबुदाणा. 1 कप इथे आता आपण साबुदाणा घेतलेला आहे. इथे एक महत्त्वाची टिप नंबर 1 म्हणजे अशी की इथे मेजरमेंट जे आहे एक सेट करून घ्यायचं. जसं की इथे आता मी कपचं मेजरमेंट घेते आहे. जर तुमच्याकडे कुठली वाटी असेल आहे, कप नसेल तर त्या वाटीचं मेजरमेंट जे आहे ना सेट करून घ्यायचं. पण मेजरमेंट करता हे जे मी सांगते आहे वाटीचं किंवा कपचं हे प्रमाण जे आहे सेट करून घ्यायचं. आणि पुढे आता आपण काय करू ना की साबुदाणा जो आहे 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेऊया. आणि त्यानंतर 2 पाण्याने असा स्वच्छ असा साबुदाणा धुवून झाला की याच्यावरती असं थोडंसं असं वरती म्हणजे जवळपास अर्धा ते 1 इंच असं पाणी वरती राहील इतपत पाणी यामध्ये आपल्याला पुन्हा असं घालून ठेवायचं आहे. म्हणजे की साबुदाणा जो आहे नीट असा ना भिजला जाईल आणि अजिबातही असा कोरडा पडणार नाही. बघा अगदी थोडंसं असं वरती राहील एवढं असं मी पाणी यामध्ये असं ठेवलेलं आहे. आता 7 ते 8 तास आपण याला ना असंच भिजत ठेवूया. इथे आता 7 ते 8 तास इथे झालेले आहेत आणि बघू शकता साबुदाणा जो आहे नीट असा ना छान असा भिजलेला आहे. हाताने असा मॅश केला की तो छान असा ना मॅश्ड होतो आहे. पुढे काय करू ना आता आपण की आता ज्या कपने मी इथे आता साबुदाणा घेतलेला होता त्याच कपने एका खोलगट अशा भांड्यामध्ये ना मी 7 कप एवढं ना पाणी घेणार आहे. म्हणूनच मी सांगितलं होतं की एक मेजरमेंट असं सेट करून घ्यायचं. जर तुम्ही वाटीने साबुदाणा घेतला असेल तर मग 7 वाटी पाणी इथे आपल्याला घ्यायचं आहे. मी 1 कप साबुदाणा घेतला होता तर इथे मी आता 7 कप इथे पाणी असं मी घालून घेतलेलं आहे. चवीपुरती एवढं आता मी मीठ टाकते आहे यामध्ये. आणि आता ना ह्या पाण्याला छान अशी खळखळीत अशी आपण ना आता उकळी काढून घेऊया. पाण्याला इथे छान अशी खळखळीत अशी उकळी आली की टिप नंबर 2 म्हणजे अशी की इथे आता गॅस करायचा आपल्याला बंद. गॅस अजिबातही सुरू ठेवायचं नाही. पाण्याला उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतरच हा आपण जो भिजत घातलेला जो साबुदाणा होता ना तो पूर्णपणे यामध्ये आपल्याला आता टाकून घ्यायचा आहे. आणि संपूर्ण साबुदाणा यामध्ये आता घालून झाला की एकदा नीट आता आपण याला मिक्स करून घेऊया. आणि नीट असं आता मिक्स करून झालं की आता काय करायचं ना, यावर एक झाकणी झाकून घेईल आहे मी आणि रात्रभर आपण याला ना आता असंच ठेवूया.
आणि आता रात्रभर आपण याला असंच ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवते बघा, साबुदाणा त्या पाण्यामध्ये मस्त असा छान असा ना फुललेला आहे, बघू शकता. आणि पाणी देखील बघा तुम्ही, काल रात्री आपण जे यामध्ये पाणी घातलं होतं ते किती सारं होतं आणि बघा आता सकाळी पाणी अजिबातही यामध्ये असं दिसत नाहीये जास्त असं. साबुदाणा देखील छान असा ना फुललेला आहे. पुढे आता काय करू ना, हा आता जो साबुदाणा आहे थोडा थोडा करून ना आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता टाकून घेते आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर आता याची पूर्ण अशी पेस्ट अशी अजिबातही करायची नाहीये, असा खडपड आपल्याला मिक्सरमध्ये ना हा असा वाटून घ्यायचा आहे. बघा अगदी असा मी पूर्ण असा बारीक असा याला करून घेतलेला नाहीये किंवा वरनं ॲडिशनल असं पाणी देखील अजिबात घातलेलं नाहीये. बघा अशा कन्सिस्टन्सीचं किंवा अशा टेक्स्चरचं बघा, म्हणजे की अगदी प्लेन नाही आहे, कुठेतरी असा खडपड मला असा साबुदाणा असा इथे दिसतो आहे, जरासा कुठे असा एखाद साबुदाणा दिसतोय, कुठे असा अर्धा साबुदाण्याचा असा तुकडा यामध्ये दिसतो आहे. अशा पद्धतीने मिक्सरला याला ना असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता ह्याच पद्धतीने मी आता उरलेला देखील जो साबुदाणा आहे ना मिक्सरला असा नीट असा ना आता फिरवून घेणार आहे. आणि बघा आता बाकीचा देखील मी साबुदाणा इथे असा नीट असा फिरवून घेतलेला आहे मिक्सरला. आणि बघा कुठेतरी एखाद साबुदाणा दिसतोय, कुठेतरी असा अर्धा साबुदाणा आणि असा काही असा मॅश झालेला पूर्ण असा छान. अशा पद्धतीने अशा टेक्स्चरचा साबुदाणा तुम्हाला देखील मिक्सरला असा फिरवून घ्यायचा आहे. आता पुढे आता आपण यामध्ये काही जिन्नस घालून घेऊया. तर आता इथे काय करते ना, मी आता जवळपास 4 ते 5 मिरच्यांचा इथे आता मी ठेचा टाकून घेणार आहे. खूप जास्त मिरच्यांचा ठेचा यामध्ये टाकायचा नाही आहे, कारण की पापड तळल्यानंतर तो खाताना ना त्या मिरचीचा असा ना ठसका असा बसतो, त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे नाही म्हणणार मी इथे 3 ते 4 मिरच्यांचा असा ठेचा टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा जिरं यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता मीठ तर ऑलरेडी आपण काल यामध्ये घातलेलं होतंच. आता सगळं नीट असं मिक्स करून घेऊया. आणि आता हे आता एका साईडला मी आता ठेवते आहे. आणि आता पुढे आता आपण यामध्ये ना बटाट्याचा किस घालून घेऊया. इथे मी एक मोठा आकाराचा असा बटाटा घेतलेला होता, त्याचा असा जाडसर असा किस पाडून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ त्याला धुवून घेते. आणि एकीकडे ना पाणी असा उकळायला ठेवलेला आहे. पाण्याला नीट अशी छान अशी उकळी आली की यामध्ये जो बटाट्याचा आपण किस करून घेतलेला होता तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आता. आणि आता आपल्याला बटाटा कुठल्या स्टेजपर्यंत असा उकळून घ्यायचा आहे हे देखील तुम्हाला मी सांगते बघा. यामध्ये मीठ वगैरे घालायची अजिबातही आवश्यकता नाही आहे. थोडासा असा बटाटा असा ट्रान्सपरंट व्हायला लागतो आणि असं जसं की आपण चिप्स ज्या प्रकारे असे उकळून घेतो ना चिप्स बनवताना, तशाच पद्धतीने हा किसलेला बटाटा देखील उकळून घ्यायचा आहे. खूप जर जास्त असा बटाटा जर उकळून घेतला की त्याचा ना असा लगदा पडायला होतो, म्हणून खूप जास्त असा उकळून घ्यायचा नाही. बघा असा ट्रान्सपरंट असा ना व्हायला सुरुवात झाली आहे.
इथे छान अशा उकळ्या काढून घेतलेल्या आहे आणि बटाटा देखील जरासा असा छान असा किस जो आहे असा ट्रान्सपरंट असा झालेला आहे आणि नीट असा जो किस आहे शिजलेला देखील आहे. आता मी पुढे काय करते ना, एका स्ट्रेनरमध्ये हा जो किस आहे तो काढून घेते आणि बघू शकता बटाट्याचा किस जो आहे छान असा मोकळा मोकळा इथे दिसतो आहे. शिवाय तो अजिबातही ओव्हरकुक्ड असा झालेला नाही आहे. बघा मस्त असा मोकळा सळसळीत असा हा किस जो आहे ना छान असा झालेला आहे. आता हा जो बटाट्याचा जो किस आहे पूर्ण आपण यामध्ये ना आता ॲड करूया. आता अशा पद्धतीने यामध्ये किस घातल्यानंतर काय होतं ना की ज्या वेळेला आपण पापड तळतो ना त्यामध्ये किस दिसायला पण अतिशय सुंदर असा दिसतो आणि अशा पद्धतीचा पापड खायला देखील मस्त असा वाटतो. बघा इथे मला कन्सिस्टन्सी जराशी अशी घट्ट अशी वाटते आहे, म्हणून यामध्ये ना मी फक्त 2 ते 3 टेबलस्पून उकळतं असं पाणी वरनं घालते आहे. जास्त पाणी यामध्ये टाकायचं नाही आपल्याला, अगदी 2 ते 3 टेबलस्पून एवढंच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, नाही तर मिश्रण जे आहे ना पातळ होईल आहे आणि आपल्याला पापड असे टाकता येणार नाही. एकदा नीट असं पुन्हा असं मिक्स करून झालं की एकदा कन्सिस्टन्सी चेक करून घेऊया आणि कुठल्याही पळी पापडचं मिश्रण हे बरोबर झालं की नाही कसं चेक करायचं हे दाखवते बघा. एका प्लेटवरती मी थोडंसं असं टाकलेलं आहे मिश्रण आहे आणि जेव्हा मी प्लेट अशी फिरवते तेव्हाच ते मिश्रण असं पसरलं जात आहे. याचाच अर्थ कन्सिस्टन्सी, पाण्याचं प्रमाण ह्या पापडामध्ये अगदी परफेक्ट असं आहे. सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तेवढंच तुम्ही देखील ॲड करायचं आहे. आणि आता इथे बघा मिश्रण अगदी इथे आता रेडी झालेलं आहे आणि आता टेरेसवरती मी एक अशी पॉलिथिन अशी पसरवलेली आहे आणि त्यावर आता आपण पापड टाकायला घेऊया. पळी पळीभर असं हे मी टाकते आहे मिश्रण. खूप पातळ असा इथे आपल्याला पापड हा टाकायचा नाही आहे, नाही तर हा ना चिकटून असा बसतो, त्याच्यामुळे थोडासा असा जाडसर असाच आपल्याला पसरवायचा आहे बघा. आणि बघू शकता छान असा ना किस देखील यामध्ये असा दिसतोय, कुठे एखादा असा साबुदाण्याचा असा दाणा दिसतोय यामध्ये बघा. अगदी पळीभर असं टाकलं आणि हलकंसं असं पसरवलेलं आहे मी. आणि आता अशाच पद्धतीने मी बाकीचे उरलेले पापड देखील जे आहेत ना ते टाकून घेते आहे. आणि आता एवढ्या मिश्रणामध्ये किती पापड झाले ना हे देखील तुम्हाला मी पुढे सांगतेच बघा. आणि अशा पद्धतीने आता मी बाकीचे देखील इथे आता पापड टाकून घेतलेले आहे. पापड काय करायचे ना आता कुठल्या स्टेजला पलटवायचे ना हे देखील तुम्हाला सांगते बघा. आता जसं की मी खूप सकाळी हे पापड टाकून घेतलेले आहेत आणि असं वर्ण असं असं हाताला चिकटत नाही, वर्ण असं वाळल्यासारखं झालेलं आहे आणि काठाने देखील. ह्या स्टेजला पापड ना असे पलटवून घ्यायचे, म्हणजे की अख्खे वाळल्यानंतर पापड असे ना पलटवायचे नाही, साईडने असे वाळल्यानंतरच ते पलटवून घ्यायचे, म्हणजे की पापड जे आहेत ना तुटत नाही. आता याला मी 2 ते 3 दिवस छान असे ऊन दाखवून छान असे खणखणीत असे पापड जे आहेत ना वाळवून घेतलेले आहेत आता इथे. आणि बघा मस्त असे पापड इथे बनवून झालेले आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये म्हणजे 1 कप साबुदाणा आणि 1 बटाटा याच्यामध्ये ना जवळपास जवळपास 70 पापड असे ना बनवून तयार होतात. आणि एक सांगते बघा की ह्या स्टेजला तुम्हाला ना ह्या वाळलेल्या पापडामध्ये ना आपल्या बटाट्याचा जो किस आपण घातलेला होता तो इथे दिसणार नाही. ज्या वेळेला आपण तळून घेतो ना त्यावेळेला ना तो असा किसनं छान असा ना दिसून येतो मस्तपैकी असा. एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला तळून दाखवते बघा पापड हा आता. बघा तेलात घातला की असा मस्त दुप्पट असा छान असा फुलतो. शिवाय यामधला किस देखील मस्त असा ना दिसतो बटाट्याचा. अगदी लगेच अगदी 2 सेकंदात असा तळून निघतो हा पापड छानपैकी असा मस्त असा फुलतो आहे. आणि अगदी सोपी पद्धत आहे पापड बनवायची. प्रमाण देखील तुम्हाला अगदी सविस्तरपणे मी इथे सांगितलेलं आहे. रेसिपी जर आवडली असेल ना त्याला जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हा जर चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि बघा इथे पापड जो आहे मस्त असा तळून झाला आहे आणि तुम्हाला बटाट्याचा किस दाखवते बघा यामध्ये. वाटतंय ना काहीतरी असा नवीन पद्धतीचा पापड होऊ शकतं की तुम्ही देखील अशा पद्धतीचा पापड नक्कीच बनवत असाल. जर करत असाल ना अशा पद्धतीचा पापड ते देखील मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. चवीला अतिशय मस्त असा हा पापड असा वाटतो असा आणि तोंडात घालताच अगदी असा विरघळतो हा पापड. आणि कुरकुरीत तर विचारू नका, बघा मस्त कुरकुरीत असा हा पापड बनवून तयार होतो. तर यंदाच्या उन्हाळ्यात ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.